आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
महामार्गावर तासाभरात दोन अपघातामुळे वाहनधारक चिंताग्रस्त. महामार्गावरील वरखेडी गावाजवळ पुलाजवळ आज दुपारी अपघात तसेच बिलाडी फाट्यावर टू व्हीलर अपघात. यात शुभम सिंघवी या तरुणाचा अपघात झाल्याचं कळतं आहे. त्यांच्या वडिलांचे रॉयल क्लॉथ स्टोअर गांधी पुतळा येथे असल्याचे बोलले जात होते. वेळ दुपारी बारा साडेबारा आणि दुसरा अपघात एक ते दीडच्या दरम्यान झाला आहे. तरी या अपघातात काही लोकांना वाचवण्यात यश आले आहे. यावेळी आझादनगर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब तसेच देवपूर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब यांनी घटनास्थळी पाहणी केली. तसेच अपघातग्रस्तांना स्क्रीनच्या बाहेर काढण्यात आले. यावेळी होमगार्ड डॉक्टर मोनिका शिंपी यांनी या अपघात बाबतीत कळविले आणि police head constable Mukund Patil यांनी त्वरित स्क्रीन व ॲम्ब्युलन्स तात्काळ उपलब्ध करून दिली. ट्रॉला चालकाला वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत पुढील कार्यवाही सुरू आहे. पारोळा तालुक्यातील मौजे मोंढाळे येथील महिलांनी विविध मागण्यांसंदर्भात मोंढाळे सरपंच शीतल पाटील यांना निवेदन दिले. मोंढाळे ग्रामपंचायत हद्दीत सद्यस्थितीत सुरू असलेली गावठी दारू व बेकायदेशीर दारू विक्रीमुळे गावाची तरुण पिढी बर्बाद होत आहे. म्हणून गावातील गावठी दारू व बेकायदेशीर दारू विक्री पूर्णतः बंद करावी. गावातील अवैध जुगार अड्डे व सर्व मंदिर परिसरात केले जाणारे पत्ते त्वरित बंद करावेत. गावातील स्वस्त धान्य वाटप नियमानुसार व दोन दिवसात करण्यात यावे. या संदर्भात गावातील महिलांनी ग्रामपंचायत येथे जाऊन निवेदन दिले. वरील मागण्या ग्रामपंचायत स्तरावर त्वरित कारवाई करून मान्य कराव्यात, अन्यथा मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येईल असेही निवेदनात म्हटले आहे.
दारूबंदी, सार्वजनिक धार्मिक स्थळी मंदिरावर पत्ते खेळणे आणि रेशन वाटप बाबत असंतोष या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात महिलांनी मोर्चा आणला. काल बचत गटाच्या मिटिंगसाठी मंदिरावर सभा मंडपात त्या मिटिंगला गेल्या असता काल काही ठराविक मंडळी तिथे पत्ते खेळत होती. त्या पत्ते खेळण्यामध्ये ते तिथून हलत नव्हते. महिलांनी त्यांना विनंती केली तरी ते जात नव्हते. शेवटी महिला ह्या चिडल्या आणि त्या चिडलेल्या महिलांचं मोर्चात रूपांतर झालं आणि त्या मोर्चा घेऊन आमच्या ग्रामपंचायतमध्ये आल्या आणि त्यांनी आम्हाला एक लेखी स्वरूपात सही करून निवेदन दिलेलं आहे. या बचत गटांच्या महिलांचं मी एक चांगली समस्या त्यांनी पुढे आणली आणि पुढाकार घेतला. अगोदर त्या बचत गट महिलांचं मी अभिनंदन करतो, कारण त्या महिला पुढे आल्या. गावात महिला ह्या खूप प्रमाणात चिडलेल्या आहेत. दारूबंदी दोन वर्षापासून जशी माझी मिसेस सरपंच झाली तेव्हापासून आम्ही वारंवार प्रशासनाला लेखी स्वरूपात तक्रार देतोय. तक्रार देऊन देऊन पोलीस निरीक्षक साहेब, महासंचालक नाशिक, पोलीस अधीक्षक साहेब जळगाव आणि जिल्हाधिकारी जळगाव यांना वारंवार पत्रव्यवहार केला आहे. परंतु एक तात्पुरती दोन दिवसाची कारवाई होते आणि पूर्ववत हा हे आयोग धंदे गावात चालू राहतात. मला प्रशासनाला विनंती करायची आहे, जर तुम्ही आठ दिवसात कारवाई नाही केली तर आम्ही या महिला तालुका स्तरावर पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार आहे आणि जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी जळगाव इथे मोर्चा काढणार आहे.
गौताळा अभयारण्यात धडापासून मुंडके वेगळे केलेला मृतदेह आढळला. चाळीसगावातील तरुणाची निर्घृण हत्या. कन्नड ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील गौताळा अभयारण्यात एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याचं समोर आलं आहे. अज्ञात मारेकऱ्यांनी अत्यंत क्रूरपणे गळा कापून धडापासून मुंडके वेगळे केले आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह व मुंडके वेगवेगळ्या ठिकाणी फेकलेत. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. एकोणतीस ऑगस्टपासून बेपत्ता होता तरुण. मिळालेल्या माहितीनुसार मृतदेह आढळलेल्या तरुणाची ओळख पटली असून तो चाळीसगाव तालुक्यातील शिंदे येथील रहिवासी निखिल हिरामण सूर्यवंशी वय सत्तावीस वर्षे असल्याचे निष्पन्न झाले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निखिल सूर्यवंशी हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता होता. त्याचा बेपत्ता होण्याचा आणि हत्येचा संबंध असल्याचे पोलिसांना संशय आहे. काय आहे प्रकरण? तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजण्यापूर्वी गौताळा अभयारण्यातील सायगव्हाण शिवारात असलेल्या सनसेट पॉईंट जवळील घनदाट जंगलात एका वीस ते तीस वर्ष वयोगटातील अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. गळा कापून त्याचे मुंडके धडापासून वेगळे करण्यात आले होते, ज्यामुळे ओळख पटवणे कठीण झाले होते. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह आणि मुंडके वेगवेगळ्या ठिकाणी फेकण्यात आल्याचे तपासात दिसून आले आहे. या प्रकरणी कन्नड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन आणि दोनशे अडतीस नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे. या घटनेनंतर कन्नड आणि चाळीसगाव पोलिसांनी तातडीने संयुक्त तपास सुरू केला आहे. पोलिसांनी अत्यंत कौशल्याने तपास करून मृतदेहाची ओळख पटवली. आता पोलीस या अज्ञात मारेकऱ्यांचा शोध घेत असून हत्येमागील नेमके कारण काय याचा तपास करत आहेत. वैयक्तिक वैमनस्य, आर्थिक वाद किंवा अन्य काही कारण आहे का याचा शोध आता पोलीस घेत आहेत. या निर्दयी हत्येमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी होत आहे. पोलीस या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत. जाहिरातबाजी, पोस्टर बॅनर न लावता बॅनर भाडेपोटी पंच्याहत्तर हजार दंडाची नोटीस माजी नगरसेवक संदीप पाटोळे यांना. धुळे महानगरपालिकेचा अजब गजब कारभार. गणेश उत्सवात आनंदाचे भरात काहीतरी वेगळे करण्याची किमयाच जणू आपण किती सक्रिय आहोत असे दाखविण्याचा केविलवाणी प्रकार. आपल्या कर्तव्यात कर्मचारींना मोठ्या साहेबांना खात्री देण्यासाठी केलेला खटाटोप. पण काय करतोय याचे तरी भान ठेवून काम केले पाहिजे, हीच शुद्ध भावना धुळेकर नागरिक यांना अपेक्षा असते. पण घडते उलटेच. असा एक नाविन्यपूर्ण प्रकार सध्या कालपासून सर्वत्र ठिकाणी चर्चा सुरू आहे. आणि हा प्रकार म्हणजे सामान्य नागरिक यांच्या बाबतीत नसून पाच वर्ष महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्य केलेले माजी नगरसेवक संदीप पाटोळे यांना अनुभवायास मिळाला आहे. गणेश उत्सवात दहा डिजिटल बॅनर श्री पाटोळे यांनी लावले आहेत असे यांना स्वप्न पडले की काय व त्या बॅनरचे दहा पटीने पंधरा दिवसाचे बहात्तर हजार रुपये दंड म्हणून नोटीस पाटोळे यांना दिली आहे. विशेष म्हणजे त्यावर फोटो संपूर्ण धुळ्यात तीन बॅनर आहेत असे मनपाची नोटीस बजावले आहे. बेटावद तालुका शिंदखेडा येथे गणेश चतुर्थीपासून भक्तिभावाने सुरू झालेल्या उत्सवाचा समारोप अनंत चतुर्दशीच्या दिवशी भावपूर्ण वातावरणात झाला. बेटावद तसेच परिसरातील घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी दहा दिवसांच्या भक्तिपूर्ण पूजनानंतर आपल्या लाडक्या बाप्पांना पारंपरिक जल्लोषात निरोप दिला. बेटावद येथील मानाचा गणपती माळीवाड्याचा राजा मंडळाची सकाळपासूनच विसर्जनाची तयारी सुरू झाली होती. दुपारच्या सुमारास ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि गुलालाच्या उधळणीत गणेश मूर्तींची मिरवणूक गावातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेले होते. हा आजचा दिवस लहान मुलांसोबत मोठ्यांसाठी देखील भावूक करणारा ठरला. विसर्जनासाठी काही मंडळांनी आपापल्या गणपतीचे विसर्जन पांझरा नदीत केले, तर काहींनी सावर्डे येथील तापी नदीत मूर्ती विसर्जित केल्या. संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि उत्साही वातावरण अनुभवायला मिळाले. विसर्जन मिरवणूक प्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते हेमंत माळी, विशाल माळी, गुलाब माळी आदींनी परिश्रम घेतले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने कडक बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांच्या सतर्कतेमुळे विसर्जन सोहळा शांततेत आणि सुरळीत पार पडला. साक्री शहरात अतिशय हर्ष उल्हासात गणेश उत्सवाची सांगता. साक्री शहरात गणेश विसर्जन मिरवणूक अतिशय दिमाखात काढत शहरातील सर्व मंडळांनी दिमाखदार स्वरूपात वाजत गाजत मिरवणूक काढत सहभाग नोंदवला. त्यात सेवन साई गणेश मित्र मंडळ, कान्हा रे कान्हा गणेश मित्र मंडळ, राधे गणेश मित्र मंडळ, भुईराज गणेश मित्र मंडळ, दगडू हलवाई गणेश मित्र मंडळ, आई सप्तशृंगी नवनाथ गणेश मित्र मंडळ, भोसले गल्ली गणेश मित्र मंडळ, जय सेवालाल गणेश मित्र मंडळ, जय बजरंग गणेश मित्र मंडळ, जय भवानी गणेश मित्र मंडळ, लाडशाखी वाणी समाज गणेश मित्र मंडळ, श्री कृष्णा गणेश मित्र मंडळ, शेर शिवराय गणेश मित्र मंडळ, महाराणा कट्टर सेना गणेश मित्र मंडळ, बोरबन भिलाटीचा राजा गणेश मित्र मंडळ, केदारनाथ जय गणेश मित्र मंडळ, जय सियाराम गणेश मित्र मंडळ, बालवाडी प्रतिष्ठान गणेश मित्र मंडळ, विद्यानगर गणेश मित्र मंडळ, श्री शिव समर्थ गणेश मित्र मंडळ, जवळजवळ साक्री शहरातील सर्वच मंडळ सहभागी होते. साक्री शहर पोलिसांकडून अतिशय कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता आणि मिरवणूक शांततेत पार पडली.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.